नमस्कार, welcome to my channel. मी आहे चैताली विवेक सोरटे. तर आज मी करणार आहे पालकची चपाती किंवा पालक पराठा म्हणू शकता तुम्ही. तर चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते, चला बघूया आपण.
बोललीस तर चालतंय, नंतर आवाज कमी कर.
सर्वप्रथम मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, नेहमी कसं आपण टाकतो तसं. त्याच्यामध्ये नंतर मी थोडं हिंग टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा ओवा टाकणार आहे, जेणेकरून कसं आपल्या ज्या पालक चपात्या आहेत किंवा आपल्या पराठा म्हणू शकता आपण, ते असं एकदम छान लागतं. त्यानंतर आजीच्या आपण म्हणतो आजीचे मसाले, त्यामध्ये छानपैकी मी हळद टाकणार आहे थोडी. त्यानंतर कसुरी मेथी टाकणार आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं हां. त्यानंतर मी एक माझे स्पेशल मसाल्याचं हे केलेले आहे, बॅग केलेले आहे. त्याच्यामध्ये माझे सगळे सर्व प्रकारचे मसाले असतात. तर त्यातलाच एक आपण जादूचा मसाला बाहेर काढणार आहे. तर जादूचा मसाला अशा तऱ्हेने माझा बाहेर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडासा जादूचा मसाला म्हणजे गरम मसाला हा टाकायचा आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ह्याच्यामध्ये आता आपण पालक, जसं आपण वाटण केलेलं होतं, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, ते पालकचं मिश्रण असं झालेलं आहे. तर एक छोटासा असा खड्डा करायचा आहे पिठामध्ये, बांगड्यावर करते. तर हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये वतायचं आहे. हे असं सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे. बघा, हे पण वाया घालवायचं नाही आहे, हे पण घ्यावं लागणार. सगळं असं पुसवून घ्या, काहीच वाया घालवू नका. त्याच्यामध्ये हा पार्ट एक राहिला, हे पण घ्या असं. हे तूप घेतलेलं आहे मी, प्लेटमध्ये आहे, हे तूप आहे. हे असं पसरून घ्यायचं तूप लावून, घडी पाडायची अशी, इकडे इकडे असं हे करायचं. अलगद लाटायचं, अशी लाटायचं. तर आता आपण हे गरम करायला ठेवलेलं आहे, पळीवर टाकलेले आहे. तूप लावून घ्यायचे आहे. बघा तुम्ही, पावभाजी फुगलेली आहे. तर अशा तऱ्हेने आपला ताट तयार झालेला आहे. तर मी आता ह्यांना देते जेवायला.
ते बसलेले आहेत, आता दुटीवरून आलेले आहेत मिस्टर माझे. हे घ्या जेवण छानपैकी एन्जॉय. आज मी पालक चपाती केलेली आहे. पालक पराठा पण म्हणू शकता, चपाती पण म्हणू शकता. बघा, खाऊ बघा एक घास.
छान झालं.
छान झालं ना?
मस्त.
तर तुम्ही ताट बघू शकता. मी हिरव्या वाटाण्याची भाजी, बटाटा केलेला आहे, लसणाची चटणी, शेंगदाणा चटणी, कोरड्याची चटणी, दही आणि चपाती. Okay, bye bye. Shri Swami Samarth.